कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हरित बाप्पा फलित बाप्पा उपक्रमाला इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स व O M G book of रेकॉर्ड्समध्ये मानाचा दर्जा. विद्यार्थ्यांसाठी पर्यावरणपूरक गणेशोत्सवावरील भव्य विश्वविक्रमी कार्यशाळा. आगामी गणेशोत्सव अधिक पर्यावरणपूरक आणि जनजागृती प्रधान व्हावा या उद्देशाने कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हरित बाप्पा फलित बाप्पा या संकल्पनेवर आधारित एक भव्य कार्यशाळा आयोजित करण्यात आली. हा कार्यक्रम डोंबिवली पूर्व येथील संत सावळाराम महाराज क्रीडा संकुलातील कैलासवासी सुरेंद्र सावंत वाजपेयी सभागृहात पार पडला. दोन सत्रात झालेले या कार्यशाळेत महानगरपालिका क्षेत्रातील सुमारे चार हजार सहाशे सत्तावन्न विद्यार्थी सहभागी झाले. विद्यार्थ्यांना शाडू मातीपासून श्री गणेशाची प्रतिमा तयार करण्याचे प्रत्यक्ष मोफत प्रशिक्षण देण्यात आले. या उपक्रमाने नवा वर्ल्ड रेकॉर्ड प्रस्थापित केला असून याची अधिकृत नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स व ओ एम जी बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये झाली आहे. तसेच लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्ससाठी प्रस्तावित आहे. कार्यक्रमाच्या प्रकल्प प्रमुख व कार्यकारी अभियंता रोहिणी लोकरे आणि एज्युकेशन टुडे फाउंडेशन अंतर्गत सेंट मेरीच्या सीईओ विंदा भुस्कुटे यांनी सांगितलं की अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये पारंपरिक कला, सांस्कृतिक मूल्य आणि निसर्ग संवर्धनाची जाणीव अधिक दृढ होते. केडीएमसी आयुक्त व प्रशासक अभिनव गोयल यांनी या कार्यक्रमाच्या यशाबद्दल आनंद व्यक्त करताना नागरिकांना सहा फुटांपेक्षा कमी उंचीच्या शाडू मातीच्या मूर्ती बसवण्याचे व कृत्रिम तलावात विसर्जन करण्याचे आवाहन केले.
आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका, त्याचबरोबर एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने अ, हरित बाप्पा फलित बाप्पा या नावाच्या शाडूच्या मातीपासून अ, आपला आपला गणपती बनवण्याची कार्यशाळा अ, आपण घेतलेली आहे. याकरिता जवळजवळ चार हजार विद्यार्थ्यांपेक्षा जास्त आणि ऐंशी शाळांचा सहभाग या ठिकाणी झालेला आहे. अ, याचा एकमात्र उद्देश असा आहे की इको फ्रेंडली गणपती या गणेशोत्सव करिता आपण अ, प- प्रोत्साहन देऊया. त्याकरिता मातीपासून, शाडूची मातीपासून गणपती अ, बनवण्याची कार्यशाळा एक घ्यावी असं एक संकल्पना होती. आणि अ, मूळतः विद्यार्थ्यांना जर आपण हे शिकवलं आणि त्यांच्या मनात ती भावना रुजवली तर तेही गणपती अ, मातीचेच बनवून अ, घरात स्थापना करणार आणि पुढे जाऊनही अ, आपल्या आई वडिलांना, आपले अ, कुटुंबियांना ते सांगणार. आणि एक जे आपला संदेश आहे की पर्या पर्यावरण पूरक गण गणेश उत्सव साजरा करायचे, त्यालाही एक भर पडेल. त्याकरिता आपण आजची कार्यशाळा घेतली आहे. मना मनापासून आनंद होत आहे की चार हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. शिक्षक, मुख्याध्यापक, अ, मनपाची शाळापासून खाजगी शाळा, फाउंडेशन्स, मीडिया पर्सन्स सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. विशेष करून आपण एक वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचाही प्रयत्न करतोय. India Book of Records, O M G Book of Records याचे प्रतिनिधी इथे आलेले आहेत. लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्सलाही आपण अ, पुढे अ, समोर जाण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच अ, त्या तिन्ही चारही रेकॉर्डमध्येही आपला अ, महानगरपालिका आणि सगळ्या शाळांची नोंद होईल अशी या ठिकाणी मला खात्री आहे. पण फक्त रेकॉर्डला न थांबता शेवटी अ, समाजामध्ये संदेश गेला पाहिजे की पर्यावरण पूरक गणेशोत्सव साजरा व्हावा, एक एक मोठा आपला एक उद्देश आहे आणि नक्कीच ते आपण अ, अ, साध्य करण्याच्या या अ, कार्यशाळेच्या माध्यमातून करतोय.
आर्य गुरुकुल शाळेच्या नीलम मलिक यांनी सांगितलं की अनेक वर्षांपासून इको फ्रेंडली गणेशोत्सवाचा संदेश दिला जात आहे आणि यावर्षी महानगरपालिकेसोबत मिळून हा संदेश संपूर्ण कल्याण डोंबिवली परिसरात एक मोठा पर्यावरणीय संदेश अंगारकी चतुर्थी दिवशी ठरला आहे.
आज एक रिकॉर्ड ब्रेकिंग प्रोग्राम है.
समोर फार गर्दी झालेली आहे.
More than three thousand five hundred children have participated in making the Gan- Ganpati.
फोटोग्राफर्सना विनंती आहे, कृपया photo आपण बाहेर काढावे.
It's a Ganpati workshop organized by K D M C and Education Today Foundation.
नाही नाही, सर आहेत तिथे, सरांबरोबर काढू.
It is one of its kind, giving um, uh, giving a ode to the environment, to look after our environment. This is a message. They have taken an oath that we will protect our environment, look after our air, water, Agni and uh, fire and all the elements of nature so that we can give a good earth, a good earth to our next generation. So the aim is to give, to protect our nature. That is the aim. Ganpati Bappa Morya.
याच अनुषंगाने आणखी एक वर्ल्ड रेकॉर्ड जाहीर करण्यात आला, ज्यामध्ये पाच हजार दोनशे पंचेचाळीस लोकांनी पर्यावरणपूरक गणेश प्रतिमा बसवण्याची शपथ घेतली. या रेकॉर्डची पडताळणी ओ एम जी बुक ऑफ रेकॉर्ड्सचे प्रतिनिधी डॉक्टर दिनेश गुप्ता यांनी केली. या कार्यक्रमास कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल, डीसीपी अतुल झेंडे, डोंबिवली एसीपी, पालिका उपायुक्त, फ प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर, इतर नगरपालिकेचे अधिकारी, विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, शाळांचे प्रमुख, कार्यकर्ते आणि गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेषतः दिव्यांग विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या मूर्त्या लक्षवेधी ठरल्या. कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने गणेश प्रतिमा तयार केल्या. या कार्यक्रमासाठी लागणारी शाडू माती महानगरपालिकेकडून उपलब्ध करून देण्यात आली. तसेच शासनाच्या घरोघरी तिरंगा उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी रांगोळी काढणे, राखी तयार करणे आणि जवानांना पत्र लिहिणे असे देशभक्तीपर उपक्रमही राबवले. हा उपक्रम निश्चितच कल्याण डोंबिवली शहराचा मान वाढवणारा आणि ऐतिहासिक ठरणारा ठरला आहे. या प्रसंगी एज्युकेशन टुडे फाउंडेशनचे ट्रस्टी श्री भरत मलिक म्हणाले, आम्ही कोणताही रेकॉर्ड मोडलेला नाही, तर आम्ही एक नवा रेकॉर्ड घातला आहे. आम्ही मोडण्यावर नाही तर जोडण्यावर विश्वास ठेवतो आणि कल्याण डोंबिवलीच्या नागरिकांना आनंदाची अनुभूती देतो.
आज अ, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सन्माननीय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल साहेब यांच्या माध्यमातून अतिशय चांगला हा उपक्रम, एक लोकांसाठी, नागरिकांसाठी असलेला चांगला संदेश, शाडूच्या मातीपासून गणपती बनवलं गेलं पाहिजे आणि कुठेतरी पर्यावरणाची जी हानी होती ती आपण थांबवली पाहिजे, असा अतिशय चांगल्या प्रकारे संदेश देण्याचं काम सन्माननीय आयुक्त साहेबांनी केलेलं आहे. मी आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मनापासून सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करेन की असलेला लिम्का रेकॉर्ड बुक असे अनेक रेकॉर्ड या महापालिकेने आज तोडलेले आहेत आणि अतिशय सुंदर असा उपक्रम साडेचार ते पाच हजार या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विद्यार्थ्यांनी भाग घेऊन केलेला आहे. मी मनापासून सर्व शाळांचे अभिनंदन करतो आणि खास करून या उपक्रमात आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या उर्दू शाळेने भाग घेतला. त्या उर्दू मुलांनी गणपती बाप्पा कसं बनवायचं एक चांगले संदेश लोकांमध्ये देण्याचं काम या उर्दू शाळेने केलेलं आहे. याच्यात अजून दिव्यांग विद्यार्थी त्यांनी याच्यात भाग घेतला आणि अतिशय चांगला असा उपक्रम नागरिकांना या विद्यार्थ्यांना दिलेला आहे आणि एक चांगला संदेश या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत खास करून अभिनव गोयल साहेब यांनी दिला. त्यामुळे त्यांचं संपूर्ण त्यांचंही अभिनंदन आणि त्यांच्या संपूर्ण स्टाफचंही अभिनंदन आणि मनापासून आभार मानतो.
Sharad Shinde, Aadiraj media, Dombivli.